नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
श्री नवनाथ विद्यालय करंजी येथे विविध गुणदर्शन कार्यक्रम उत्साहात पार पडले. अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संचालित श्री नवनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय करंजी येथे आयोजित विविध गुणदर्शन कार्यक्रम शनिवार पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपली कला कौशल्ये आणि सृजनशीलता सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी सरपंच श्रीमती नसीमाताई शेख या होत्या, तर प्रमुख पाहुणे श्री अरुणदादा आठरे, सदस्य, अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. विशेष अतिथी प्राध्यापक श्रीकांत अकोलकर आणि श्रीमती कवडीवाले एस एस यांनीही कार्यक्रमाची शोभा वाढवली. विद्यार्थ्यांनी नृत्य, गायन, अभिनय, क्रीडा कौशल्य, योग आणि चित्रकला अशा विविध कलांचा बहारदार नजराणा सादर केला. पारंपरिक नृत्यांपासून आधुनिक सादरीकरणांपर्यंत अनेक रंगतदार कार्यक्रम सादर केले. विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेने उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. उपस्थित मान्यवर शिवसेना उपजिल्हा प्रमुख माननीय रफिक भैया शेख, पत्रकार विलास मुखेकर, पत्रकार तुळशीदास मुखेकर, ॲडव्होकेट संदीप अकोलकर, स्वरूप शिंदे, ओंकार शिंदे, चंद्रकांत गायकवाड आदी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पालक व ग्रामस्थांनी हजेरी लावली. विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट सादरीकरणासाठी त्यांनी टाळ्या व कौतुकांचा वर्षाव केला. विद्यार्थ्यांच्या मेहनतीबद्दल उपस्थित पाहुण्यांनीही गौरवोद्गार काढले. शाळेचे प्राचार्य श्री सोनटक्के डी एम यांनी सांगितलं की, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी अशा कार्यक्रमांची गरज आहे. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महत्त्वाचा ठरला आहे. सांस्कृतिक विभागाचे अध्यक्ष श्री लवांडे एस एस यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक वर्ग व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलं. कार्यक्रमाच्या समारोपात पाहुण्यांनी शाळेच्या प्रयत्नांचे कौतुक करत विद्यार्थ्यांच्या भविष्य घडवण्यासाठी अशा उपक्रमांचं आयोजन अधिक व्हावं असं मत व्यक्त केलं. विविध गुणदर्शन कार्यक्रम शाळा आणि विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला असून तो सर्वांच्या स्मरणात राहील.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज अहमदनगर, श्री नवनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय करंजी, आज पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शनिवार. आज या दिवशी विद्यालयामध्ये विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमानिमित्त गावच्या प्रथम नागरिक सौ नसीमताई शेख व त्यांचे अं, सहकारी अं, साधा बघा हां हां उपसरपंच गणेश अकोलकर व सर्व सदस्य, त्यानंतर माननीय आदरणीय रफिक भाई शेख उपजिल्हा शिवसेना प्रमुख व अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेचे सन्माननीय सदस्य अरुणदादा आठरे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम विद्यालयामध्ये उत्साहात साजरा होत आहे. तर अशा या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना विविध कलागुणांना वाव मिळावा, त्याद्वारे विद्यार्थी पुढे जावेत, आणखीन काही विद्यार्थ्यांच्या या कलेमधून त्या ठिकाणी एखादा विद्यार्थी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तो त्या याच्यामध्ये भाग घेऊन विद्यालयाचं नाव कमवू शकतो, म्हणून या आजचा कार्यक्रम तो उत्साहात पार पाडत आहोत.
नवनाथ विद्यालय करंजी येथे विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विद्यालय नेहमीच प्रयत्नशील असतं. विद्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उच्च पदस्थ अधिकारी, उपजिल्हाधिकारी, शिक्षणाधिकारी, वैज्ञानिक यांना बोलून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेला चालना देण्यासाठी विविध उपक्रम या विद्यालयामध्ये आयोजित केले जातात. गावचे सरपंच सौ नशीमताई शेख, त्यानंतर सर्व नागरिकांचं यामध्ये विद्यालयाला सहकार्य मिळत आहे. विद्यालयाचे संस विद्यालयाच्या या प्रगतीसाठी संस्थेचे संचालक सुद्धा आम्हाला वेगवेगळे वेगवेगळे मार्गदर्शन करतात. यापुढेही विद्यालयामध्ये असे भरगच्च कार्यक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही नेहमी कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
येथील श्री नवनाथ विद्यालय करंजी, आपल्या करंजी गावामधील हे परिसरातील नामांकित असं ही शाळा आहे. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्याही भरपूर आहे. शिक्षक वृंदही व्यवस्थित आहे सगळं. त्यांचे जे नियोजित कार्यक्रम असतात हेही चांगले आहेत. आज जो सांस्कृतिक कार्यक्रम त्यांनी जो ठेवलेला आहे हा निश्चितच सर्व मुलांना आणि गावातील परिसरातील सर्व नागरिकांसाठी आज आनंददायी पर्व आहे असे या ठिकाणी सांगतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
पाथर्डी प्रतिनिधी विशाल कराळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.